नमस्कार, मी सौ सुज्ञा संजय रेळेकर, बडोदा, गुजरात. वय 54, श्लोक 126. अनुराधाताईंचे व्हिडिओ बघितल्यानंतर 3 मुद्दे प्रकर्षाने जाणवले. दृष्टिकोन बदला, तक्रार करू नका आणि संवेदनशील व्हा. अडचणीमध्ये आपल्याला कोणीतरी मदत करून गेलं की लगेच आपण म्हणतो, देवासारखा धावून आलास हो. त्याच्यातला देव आणि आपल्यातला देव बघण्यासाठी देखील दृष्टी लागते, जाणीव लागते. प्रत्येकाच्या आतमध्ये परमात्मा माऊली आहेच, फक्त दृष्टिकोन बदलायला लागतो. तक्रार तर सगळेच करतात, आज मला हे मिळालं नाही, मला ते मिळालं नाही, सतत धाव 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 चालूच असते, पैशाच्या मागे धावणं चालूच असतं. संवेदनशीलता नाहीशी झालेली आहे. जी आहे ती परिस्थिती स्वीकारणं आणि त्याचा सामना करणं हे खूप महत्त्वाचं आहे. निसर्गाच्या जवळ जाणं, ती संवेदना जागृत ठेवणं. किती जणांना किलबिल ऐकू येते चिमण्यांची? झुळझुळणाऱ्या झऱ्याचा आवाज किती जणांना सुखावतो? ती आहे संवेदनशीलता. ज्यांना हे नाहीये त्यांना समर्थ रामदास पापी, चांडाळ म्हटलं जातं. आणि उदाहरण देण्यासाठी ॲडव्होकेट नेहा यांचं उदाहरण दिलं गेलं आहे. त्यांचं LLB पूर्ण करण्यासाठी त्यांच्या कुटुंबाने त्यांना पाठिंबा दिला म्हणून त्या पूर्ण करू शकल्या. योगिता तांबे ज्यांना शारीरिक व्याधी असताना त्यांचे आजोबा आणि त्यांची आई दैवासारखे धावले आणि त्यांना पूर्ण स्वावलंबी बनवले. आज त्या शिक्षक आहेत आणि कलाकार देखील आहेत. जनाकारणे देवलीळावतारी, बहुतापरी आदरे वेशधारी, तया नेणती ते जन पापरूपी, दुरात्मे महानष्ट चांडाळ पापी. हा व्हिडिओ ऐकल्यानंतर मला माझंच आत्मपरीक्षण करावंसं वाटलं. दिवसभरामध्ये आपण किती बरं तक्रार करतो? किती वेळेला आपल्याला वाटतं की आता बास, माझ्याकडून होत नाहीये, असं किती वेळेला वाटतं? आपण किती जणांना मदत करतो? आपण देव जाऊ दे, आपण माणूस तरी आहोत का? हा विचार मला हा व्हिडिओ बघून करावासा वाटला.
आता एक उदाहरण देते. कोरोनाच्या काळामध्ये तुम्हाला सगळ्यांनाच परिस्थिती माहिती आहे. माझ्याकडे त्यावेळेला आई वडील आले होते. आईच्या गुडघ्याचं ऑपरेशन होतं आणि वडिलांना पार्किन्सन्स. घरात बाई नाही, सगळी कामं आपल्याकडे. काही करायचं सुचत नव्हतं. सगळं अथपासून इतिपर्यंत होतं. कुठेतरी पळून जावं आणि या कामाचा सगळा बोजा कोणाला तरी देऊन टाकावा अशी परिस्थिती निर्माण झाली होती. पण त्याच्यात मैत्रिणीचा फोन आला आणि मैत्रीण म्हणाली, होऊन जाईल ग, जरा धीर धर. मग मीच स्वतःशी हसले, बसले, शांततेने विचार केला आणि सगळी कामं पूर्ण आयोजनबद्ध करून एक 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 करत पूर्ण केली. 2 महिन्यानंतर आई वडील व्यवस्थित त्यांच्या घरी गेले. त्या मैत्रिणीचे 2 शब्द देवासारखेच धावून आले, नाही का? अनुराधाताई, तुम्ही मला संधी दिलीत बोलण्याची, माझे विचार मांडण्याची आणि मुख्य म्हणजे आत्मपरीक्षण करण्यासाठी उद्युक्त केलं, त्यासाठी धन्यवाद. आणि अजून एक, तुमचा हा प्रकल्प तुम्ही करताय आणि सगळ्या जगाजगामध्ये कानाकोपऱ्यांमध्ये तो पोचतोय, ते देखील कार्य माणूसरूपी देवासारख्याच तुम्ही करत आहात. त्याबद्दल तुमचे खूप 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 आभार, धन्यवाद आणि शतशः प्रणाम.